नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे आंदोलनाची, पाहूया सविस्तर. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या कर्त्याचा निषेध करत भाजपने राज्यभरात आंदोलन केले. नांदेडमध्ये देखील नाना पटोलेंच्या कर्त्याचा भाजपने निषेध केलाय. नांदेडच्या वजिराबाद चौकात भाजपने नाना पटोले यांच्या विरोधात आंदोलन केले. अकोला जिल्ह्यातील कार्यक्रमादरम्यान नाना पटोले यांचे चिखलांनी भरलेले पाय एका कार्यकर्त्याने धुतले. या कर्त्यानंतर नाना पटोले यांच्या विरोधात भाजपा आक्रमक झाली आहे.
अकोला जिल्ह्यामध्ये गजानन महाराजांच्या पालखीच्या दर्शनासाठी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष नाना पटोलेजी हे गेले असताना त्यांच्या पायाला चिखल लागलं. ते स्वतः कार्यकर्त्यांच्या हस्ते त्यांचे पाय धुवून घेत होते आणि नाना पटोलेजी हे सांगतात की मी स्वतः पाय धुत होतो आणि कार्यकर्ता पाणी टाकत होतं. सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि न्यूज चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक चॅनलवाल्यांनी दाखवलेलं आहे की स्वतः नाना पटोले जी हे गाडीमध्ये ऐस पैस बसून पाय असे पसरून कार्यकर्त्यांकडून पाय धुवून घेत आहेत. काल काल होणाऱ्या लोकसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये अपेक्षेपेक्षा थोडेसे जास्त सीट ह्या काँग्रेस पक्षांना मिळाल्यात. ह्याचीच मस्ती त्या नाना पटोलेच्या डोक्यामध्ये आलेली आहे आणि त्याच भावानी, त्याच ह्याच्यानी त्यांनी त्या मस्तीने नाही का कार्यकर्त्यांकडून नाही का पाय धुवून घेतलेले आहेत. आणि काल आपण नाना पटोलेंची जर पत्रकार परिषद तुम्ही जर ऐकली असेल तर त्यांनी असं सांगितलेलं आहे की देशाचे पंतप्रधान मोदी हे कामगारांचे नाही का पाय धुत असतात, तेव्हा ते नाही का त्याची नाही का एक सोशल मीडियामध्ये आपली नाही का वाहवाही करून घेतात. पण मला असं वाटते की काँग्रेस पक्षाच्या डोक्यातला दिवा हा विझलेला आहे आणि त्याच काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता नाना पटोले जे आहेत, त्यांनी बोलतानाही भान ठेवतात, कार्य करताना सुद्धा भान ठेवतात. देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी हे कार्यकर्त्यांचे, कामगारांचे पाय धुवून त्यांचा सन्मान करतात आणि हे स्वतःचे पाय धुवून कार्यकर्त्यांचा अपमान करतात.
नाना पटोले यांच्या विरोधात भाजपा चांगलीच आक्रमक झालेली पाहायला मिळाली असून नांदेडमध्ये नाना पटोले यांच्या विरोधात नारेबाजी करत त्यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन करत निषेध केला आहे. Bureau report, GK news, Nanded.
नाना पटोलेचं करायचं काय? धिक्कार असो, धिक्कार असो. मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. नाना पटोले असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
ओबीसी के सन्मान में.
ओबीसी कार्यकर्त्याकडून पाय धुवून घेणाऱ्या नाना पटोलेचा
मुर्दाबाद, मुर्दाबाद, नाना पटोले मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
नाना पटोले मुर्दाबाद.
ओबीसी के सन्मान में
भाजपा मैदान में.
भारत माता की.
भारताचा करायचं काय? एका कार्यकर्त्यांकडून पाय धुवून घेणाऱ्या ह्या नाना पटोलेचा करायचं काय?
काँग्रेस पक्षाचं करायचं का? नाना पटोलेचं करायचं का? हरामखोर नाना पटोलेचं करायचं का? एक ओबीसी.
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
करायचं का?
धिक्कार असो, धिक्कार असो, नाना पटोले धिक्कार असो.
ओबीसी के सम्मान में भाजपा मैदान में. ओबीसी के सम्मान में. नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है.
काय नाही करे?
निषेध असो, निषेध असो. नाना पटोलेचं करायचं काय?
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.